मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपली झोप उडालेली आहे, आपल्याला झोप लागत नाही. आपण जेव्हाही बेडवर पहुडलेलो असतो तेव्हा नक्कीच आपल्याला चिंता सतावत असते, ती ही रोजचीच की मला झोप येत नाही, माझी झोप उडालेली आहे, मी स्वस्थपणे झोपू शकत नाही किंवा कमीच वेळ मला झोप लागते. सकाळी उठलो तरी असं वाटते की माझी झोप पूर्ण झालेली नाही. अशा आपल्या बाबतीत होत असेल तर मित्रांनो, एक महत्त्वाचा उपाय करा. आपण कितीही गोळ्या औषधी घेत असाल तर तात्पुरता आराम त्यातून मिळू शकतो, पण हा जर उपाय आपण करू तर नक्कीच आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने झोप येईल आणि कायमस्वरूपी उपाय हा आपण करू शकतो. मित्रांनो, नक्कीच सकारात्मक विचार आपल्या झोपेविषयी आपण करायला पाहिजे. आपण जणू प्रार्थनाच करायला पाहिजे. माझ्यावरती निद्रदेवता खूप प्रसन्न आहे आणि सर्व शक्ती मला खूप चांगल्या पद्धतीने झोपेसाठी मदत करत आहे. माझ्यावर निद्रदेवता प्रसन्न आहे आणि सर्व शक्ती माझ्या झोपेसाठी मला मदत करत आहे. माझ्यावर निद्रदेवता प्रसन्न आहे आणि झोपेसाठी सर्व शक्ती मला मदत करत आहे. मित्रांनो, मनोमन अशाच पद्धतीने रिव्हिजन या लाईनची करा, या वाक्याची करा. ज्याही पद्धतीने ही वाक्य आपल्या मनामध्ये दृढ होतील आणि विचार याचाच करू तर नक्कीच यातून आपल्या शरीरातील पेशीपर्यंत असेच तरंग पोहोचतील आणि आजूबाजूला सुद्धा अशा चांगल्या वातावरणाची निर्मिती होईल. मित्रांनो, अशा पद्धतीने मनाच्या पातळीवरती खूप चांगल्या पद्धतीने हा उपाय काम करतो. हा प्रयोग नक्कीच करून बघा, नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला झोप यायला लागेल. मित्रांनो, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.